आम्ही केलं आहे माझ्या भाषेचा वाढदिवस सेलिब्रेशन. बघा, बांबू गार्डनमध्ये खूप छान असं गार्डन आहे, तुम्ही पण जावा कधी. केक सेलिब्रेशन झालं आहे आमचं आणि आम्ही डबा घेऊन गेलो होतो आणि तिथं आम्ही जेवण पण केलं आहे. असा झाला आमचा वाढदिवस सेलिब्रेशन. खूप एन्जॉय केला आम्ही तिथे, खूप छान वाटलं. चला आता आम्ही दाखवते तुम्हाला दुसऱ्या गार्डनमधली एन्जॉय. हा बघा, हे आहे ऑक्सिजन पार्कमधला झुला. बघा कसा झुलतोय माझा भाचा. इथे पण मुलांसाठी खूप छान छान खेळणे आहे. इथे नक्कीच तुम्ही मुलांना घेऊन जा आणि खूप एन्जॉय करतील तुमची मुलं. सर्वच आहे इथं खेळण्यासारखं मुलांसाठी. आता मी दाखवत आहे तुम्हाला नागपूरचं सेलिब्रेशन. हे आहे नागपूरमधलं ठिकाण. याचं नाव आहे टाकरघाट. आम्ही गेलो होतो मागच्या वेळेला टाकरघाटला. बघा तिथचे काही क्षण आहे हे. खूप सुंदर असं स्थान आहे. बुद्धाच्या खूप मोठे मोठे लेणे आहे इथे. बघा खूप सुंदर असं बनवलेलं आहे हे मंदिर, बुद्ध विहार. आणि ही आहे ऑक्सिजन पार्कमधली मज्जा. बघा सगळे कसे झुलत आहे. आम्ही पण तिथे व्हिडिओ बन बनवलाय, खूप एन्जॉय केला. तुम्ही पण नक्की जा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.